अक्कलकोट मध्यवर्ती गणेशोत्सव बहुउद्देशीय समाजसेवी संस्था अक्कलकोट यांच्या वतीने गणेश भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या श्रींची पूजा मनोज कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी उत्सव अध्यक्ष वैजनाथ मुखडे, संतोष माने, विश्राम पाटील, अरुण लोणारे, अध्यक्ष सूर्यकांत बाजगे, गंगाधर मोरे, पप्पू गावंडे, गायप्पा पाटील तसेच मंडळाचे कार्यकर्ते व गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 15 वर्षांपासून अक्कलकोट ST stand येथे गणेश भक्तांना महाप्रसाद वाटला जातो. मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात गणरायाचे विसर्जन केले जात आहे. यावर्षी शासनाच्या नियमाप्रमाणे डॉल्बीमुक्त असल्याने मंडळांनी गणेश भक्तांना महाप्रसादाची सोय ठेवली आहे. भक्त महाप्रसाद घेताना दिसून येत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.